योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी बातमी बघणार आहोत, मोठी खुशखबर बघणार आहोत. आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी काय घोषणा दिलेली आहे त्या संदर्भात आपण मोठी नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, ekyc संदर्भात काय मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत राहा. पुढे व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही इथं पुढे बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYCसाठी तुम्हाला HTTP Maharashtra या संकेतस्थळाला भेट द्यावी. तिथं मुख्य पृष्ठावर असलेल्या eKYC बॅनरवर तुम्ही क्लिक करायचं आहे. फॉर्म उघडेल. या फॉर्मवर तुम्हाला लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक, पडताळणी क्रमांक तिथं टाकायचा आहे. तसेच पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत केले नसेल तर त्यांना असं ऑप्शन येतील, तिथं तुम्ही बघू शकता निवृत्तीवेतन नाहीत तर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला, एक अविवाहित महिला आणि या योजनेचा लाभ घेत असलेल्या वरील सर्व बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करायचे व सबमिट बटन दाबायचे. पुन्हा शेवटी पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, शेवटी सक्सेस तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली दिसेल असा तुम्हाला संदेश दिसेल. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो की तुम्हाला मुख्य पृष्ठावर तुम्हाला मागे चार्ट दाखवलेला कसं करायचं काय करायचं. तसेच पुढे बघा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा eKYC कशी करायची आहे. यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणींना पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक असेल तसेच पडताळणी सांकेतिक कॅप्चा असेल तिथे तुम्हाला नोंद करायची आहे. ते तुम्हाला OTP आल्यानंतर तिथं OTP आल्यानंतर क्लिक करायचं आहे. संबंधित मोबाईल प्राप्त झाल्यानंतर तो टाकून सबमिट बटनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्यांना आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल. बघा खालीलप्रमाणे डिक्लेरेशन करावे लागतील. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींनो, जर तुमची पूर्ण झालेली असेल, बघा जर तुमची नोंदणी पूर्ण झालेली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या पात्र यादीत तुमचे नाव आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्पा येईल. बघू शकता, जर आधार क्रमांक असेल तर पुढील टप्पा तुमचा येईल. जर तुमचा आधार कार्ड जरी सबमिशन झालेले नसेल तर तुम्हाला तिथं पुढचा टप्पा येणार नाही, हे लक्षात ठेवा. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि मोठी अपडेट आहे. तर eKYC chart तुम्हाला मी दाखवला जातं की कसं करायचं आहे, तुम्हाला eKYC कसं करायचं आहे, तर तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे ती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतं, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला.
तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यापर्यंत मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर KYC ekyc करणे अत्यंत महत्त्वाचे आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. जर तुम्ही ekyc केलेले नसेल तर पटापट करून घ्या लाडक्या बहिणींनो. 2 महिन्याची जी मुदत आहे, 2 महिन्याची मुदत तुम्हाला देण्यात आली आहे. 2 महिन्याच्या आत तुम्हाला ही ekyc करणे अनिवार्य असणार आहे आणि ही ekyc प्रत्येकाला करायची आहे. म्हणजे तुम्हाला जी पुढे भविष्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते येतील, जर तुम्हाला 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार नाही जर तुम्ही ekyc केली नाही तर. तर लक्षात ठेवा, तुम्हाला पुढे अजून 2100 रुपये हप्ता घ्यायचा असेल तर तुम्ही ekyc पटापट ekyc करून ठेवा. ekyc जर तुम्हाला मोबाईलमध्ये नाही जमत असेल तर तुम्ही नजीकच्या सायबर कॅफेवर सुद्धा जाऊन करू शकता. आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यांच्या बँक अकाउंटमध्ये बघा, आता सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा, तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला मिळणार आहे. बघा, नवरात्रीच्या शुभ मुहूर्तात तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही हे ekyc करून ठेवा पटापट. तुम्ही हे काम केल्यानंतर तुम्हाला पुढील हप्ते जमा होणार आहेत आणि त्या संदर्भात महत्त्वाची मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट असते लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. नवीन असल्यास पटापट या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन अपडेट आणि नवीन माहिती येत असते सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. बघा, आता सप्टेंबर जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच जमा होणार आहे, त्या संदर्भात जी माहिती आहे ती पण समोर आलेली आहे. त्यामुळे 1500-1500 रुपये तुम्हाला जे आहेत ते बँकमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. आणि आताच्या क्षणाची ही खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. नवीन असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.